परातीत पीठ मळले. पोळपाटावर चपाती लाटली. तव्यावर चपाती भाजली. गरम चपाती तटा ताटावर ताटात वतली वाढली.
ताटा ताटात वाढली.
माझ्याकडे एक किसणी आहे. तिच्यावर बा बारीक किसले जाते. खोबरे किसून चटणी करतो. गाजरे किसून हलवा करतो. आ आगगाडीला इंजन असते. आगगाडी विजेवर पण चालते. गाडीला खूप डबे असतात. गाडीतून खूप मान माणसे जातात. ख ग घ च छ ज झ ट ठ ड ढ न त थ द न ढ ढ न प फ ब भ म य र ल व श श स ह ळ श ज्ञ.